नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावाने मोठी उच्चांक गाठला आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त हरभरा बाजारभाव दहा हजार चारशे रुपये क्विंटल हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव. त्याचबरोबर नागपूर असेल, विदर्भ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, उमरगा असेल, या सर्व ठिकाणचे आजचे महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव लेटेस्ट रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून हरभरा बाजारामध्ये मोठी वाढ होत आहे. महाराष्ट्रात सरासरी विचार जर केला तर लोकल हरभरा पाच हजार, सहा हजार, साडेसहा हजार आणि जो चना आहे तो दहा हजारापर्यंत पोहोचला आहे. पहिली बाजारपेठ बघणार आहोत आपण. बघा, महाराष्ट्रातील हरभरा कोठार ज्याला म्हटलं जातं, अमरावती तीन हजार पाचशे चौसष्ट क्विंटल आवक आली आहे. पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर आहे पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे रुपये. अमरावतीचा विचार जर केला तर गेल्या काही दिवसापासून अमरावतीमध्ये आवक जी आहे ती स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. बाजारभावामध्ये थोडीशी चढउतार होत आहे. यानंतर पुढील मार्केट आहे कारंजा हरभरा मार्केट. अडीच हजार क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव जो आहे पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमर कारंजा या ठिकाणी आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर पाच हजार पाचशे रुपये सरासरी दर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे आणि आवक आहे तीन हजार क्विंटलची चांगली आवक नागपूर या शहरामध्ये गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट जे बघणार आहोत त्याच्या आधी हरभरा मार्केटमध्ये अजून थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे. मलकापूर बावीसशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितले पाच हजार तीनशे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील आजचे सर्वाधिक बाजारभाव जळगाव या शहरामध्ये सतरा क्विंटल आवक आलेली आहे. दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सरासरी जळगावमध्ये आहे. मुंबई पंचवीसशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार आठ हजारापर्यंत साडेआठ हजार ते आठ हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव बघूया. उमरेड पाच हजार पाचशे, वर्धा पाच हजार चारशे, वणी पाच हजार तीनशे, गेवराई पाच दोनशे, परतूर पाच तीनशे, मनवत पाच तीनशे, मेहकर पाच तीनशे, तळोदा सहा हजार पाचशे, भद्रावती पाच तीनशे, अमरावती पाच पाचशे, सांगली सहा हजार दोनशे, उमरेड पाच हजार सहाशे, मुरुम पाच सातशे, मुखेड पाच पाचशे, किनवट पाच दोनशे. सरासरी बाजारभाव जर बघितलं उमरगा पाच हजार शंभर, पूर्णा पाच हजार तीनशे, कळंब पाच दोनशे, गंगापूर पाच दोनशे, लातूर पाच तीनशे, जळगाव दहा हजार चारशे, बीड पाच तीनशे, चिखली पाच चारशे, जळगाव त्यामध्ये सहा हजार दोनशे बोल्ड जातीचा हरभरा कारंजा पाच चारशे, हिंगोली पाच हजार सहाशे, सिल्लोड पाच शंभर, पुसद पाच हजार सहा हजारापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे हरभरा बाजारभाव. आपणास कोणत्या मार्केटमधील हरभरा बाजारभाव बघायचे आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे हरभरा यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.